तर तुमचं आमचं धडबल होणार नाही. का होणार नाही? तुझा हे तुझपाशी परी जागा चुकलासी. आपण जागा चुकतो आपली. काय जागा? कुणापाशी जागा आहे? तर आपल्या धंडातच 3.5 हाताच्या नरदेहातच जागा आहे. तुम्ही म्हणताल गुरु आणि देव, देव काय करत नाही, गुरु सगळं करून दाखवत. का? गुरु हा चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी असता नाना उपभोग भोगिता नामस्मरण सांडू नये. त्या नामात गुरु आहे. मग हे नाम आहे. मग आज आपला कार्यक्रम इथं कसा काय सांगता, म्हणून तुम्हाला आपल्या दिंडीची सांगता म्हणून नुसतं मी सांगतच बसणार आहे, मी काहीच म्हणणार नाही, नुसतं सांगणार. काय सांगणार? आपण 7 दिवस दिंडी काढली, 6 दिवस, 6 दिवस दिंडी काढली. त्यावेळेस प्रत्येकाच्या मनात काय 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 फिरत होतं व? काय फिरत होत? ही आपण परत आता दिंडी सुरू करेपर्यंत आपापल्या हृदयात ठेवायचंय. आणि ही जर हृदयात ठेवलं तर आज आपण जी एकमेकाला सांगणार आहे, काय सांगायचंय? तर वर्षभर तुम्ही आम्ही ही इसरायचं नाही. काय इसरायचं नाही? गोविंदाचे
गोविंदाचे गुण गायले, पांडुरंग मन मोहिल्या, गोविंदाचे गुण गायले, कवले चरणी मन रमले.
आपल्याला घेऊन येतो आम्ही. बाहेर आपल्याला घेऊन येतो भाकरीच्या.
गोविंदाचे गुण गायले.
गोविंदाचे गुण गायले पांडुरंगे मन मोहिले. गोविंदाचे गुण गायले पांडुरंगी मन मोहिले.